केवळ एका आठवड्यासाठी अंतराळात गेलेले सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मर तांत्रिक अडचणींमुळे तब्बल 8 महिने आंतरराष्ट्रीय अवकाश केंद्रात अडकून पडले होते. मात्र आता हे दोघेही लवकरच पृथ्वीवर परतणार आहेत. भारतीय प्रमाण वेळेनुसार बुधवारी पहाटे 3:30च्या दरम्यान ते पृथ्वीवर पोहोचतील आणि त्यांच्या या परतीच्या प्रवासाकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलंय. पाहूयात त्या संदर्भातला हा Special Report.
Sunita Williams आणि बुच विल्मोर पृथ्वीवर परतणार. तब्बल 8 महिने अडकले होते अंतराळात. पृथ्वीवर आल्यावर कोणत्या अडचणी येणार? सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर गेल्या वर्षी जून महिन्यात आठवडाभरासाठी अंतराळात गेले. मात्र गेल्या 8 महिन्यांपासून ते अडकून पडले होते. आता त्यांना परत आणलं जाणार आहे. त्यांच्यासोबत इतर 2 अंतराळवीर देखील असतील. नासानं सुनीता विल्यम्स यांच्या परतीच्या प्रवासाचं वेळापत्रक जारी केलंय. असं असलं तरी वातावरणातील बदलांमुळे त्यात बदल होऊ शकतो. जवळपास 17 तासांचा त्यांचा हा परतीचा प्रवास असेल.
अटलांटिक महासागर जे आहे तिथे स्प्लॅशडाऊन होणार आहे, म्हणजे फ्लॉरिडा कोस्टवर. तर पाण्यात पडल्यानंतर त्यांना परत आणण्यासाठी US नेव्हीचे शिप जाऊन किंवा बोट्स असतात ते रेस्क्यू ऑपरेशन करून त्यांना जमिनीवर आणतात. तर ही सगळी प्रक्रिया खूप कंट्रोल्ड असते, कारण त्याचा स्पीड म्हणजे वेग कमी करत करत आणावं लागतं. मग त्याचे परत डी ऑर्बिट एक मॅन्युव्हर असतो क्रुशियल, आणि त्यानंतर एक इंजिन बर्निंग किंवा फायरिंग करतात.
स्पेसक्राफ्ट पृथ्वीच्या दिशेने येताना डी ऑर्बिट बर्न सुरू करेल. ही प्रक्रिया बुधवारी पहाटे 2:41 होईल. या प्रक्रियेत आधी इंजिन फायर केलं जाईल. त्यामुळे स्पेसक्राफ्ट पृथ्वीच्या आणखीन जवळ पोहोचेल. स्पेस एक्सचं एअरक्राफ्ट प्रतितास 27,000 किलोमीटर वेगानं पृथ्वीच्या कक्षेत प्रवेश करेल. पृथ्वीपासून 18,000 फूट उंचीवर 2 ड्रॅगन पॅराशूट उघडतील. त्यानंतर 6,000 फुटांवर मेन पॅराशूट उघडण्यात येईल. स्लॅश डाऊन किंवा समुद्रात लँडिंग फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर होणार आहे. जर हवामान अनुकूल असेल तर इतरत्र लँडिंग केलं जाईल. हे लँडिंग भारतीय प्रमाण वेळेनुसार पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास होणार आहे. सुनीता विल्यम्स आणि त्यांचे इतर सहकारी पृथ्वीवर परतल्यानंतर त्यांच्यासाठी मोठं आव्हान असेल, ते म्हणजे पृथ्वीवरील वातावरणाशी लगेचच जुळून घेण्याचं. कारण झिरो ग्रॅव्हिटीमध्ये इतके महिने राहिल्यानंतर त्यांची शारीरिक स्थिती पूर्णपणे पृथ्वीवरील वातावरणाला जुळवून घेऊ शकणार नाही असं तज्ज्ञांचं मत आहे. आणि म्हणूनच पृथ्वीवर आल्यावर त्यांना सुरुवातीचे काही दिवस विलगीकरणात ठेवण्यात येण्याची शक्यता आहे.
आता काही दिवस त्यांना क्वारंटाईन केलं जातं, मग त्यानंतर विश्रांती आणि सप्लिमेंट्स, मेडिसिन्स, आहार आता त्यांचा चांगला असा न्यूट्रिशियस फूड असं खायला लागेल, कारण स्पेसमध्ये ना कॅल्शियम डिप्लीट होतं किंवा बोन डेन्सिटी कमी होते, तिथे तरंगत असतात, गुरुत्वाकर्षण नाही आहे, त्यामुळे चालत फिरत नाहीत. आता सुनीता विलियम्स मध्यंतरी म्हणाल्या तसं मला ग्लाससुद्धा पकडायची सवय गेली आहे, पेननी लिहिताना वगैरे पण त्रास होतो. तर आता आल्यावर सगळं नव्याने सुरू करावं लागेल, पुन्हा तीच प्रॅक्टिस, लहान मूल जसं चालायला फिरायला शिकतं तसंच आता ती सगळी सवय करून घ्यायला लागेल आणि एक नवीन चॅप्टर सुरू होईल.
सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर संशोधनासाठी अंतराळात गेले होते, मात्र ते तब्बल 8 महिने अडकून पडले. आता अखेरीस त्यांना पृथ्वीवरती आणलं जात आहे. त्यांनी केलेल्या संशोधनाचा प्रचंड मोठा फायदा होण्याची आशा आहे. त्यामुळे हे दोघेही सुखरूप पृथ्वीवर येवोत अशीच प्रार्थना जगभरातून केली जाते आहे. अमोल धर्माधिकारी, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.